हॉस्पिटल तुम्ही बघू शकता केदा मोठा SSPMचा. आता नजर जाय तकडे हॉस्पिटलच असा. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळींनो ना, आता मी जात असं SSPM हॉस्पिटलला, कारण थंय ना डोनरची गरज हा, ब्लड डोनरची गरज हा. तर आता थंयच जाऊन निघालो असे, पण त्याच्या आधी ना कुडाळला जातलो असो, कारण अचानक पावसाचे दिवस चालू आले आहेत मे महिन्यात, भर मे महिन्यात. त्याच्यामुळे ना माझ्याकडे कोट नाही हा आणि माझ्यासोबत असा त्याच्याकडे पण कोट नाही, त्याच्यामुळे काय विषय झालो हा, आधी पहिलं कोट आणि घेतलो, नंतर मग जातलो असो SSPM हॉस्पिटलला. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आधी पटापट कुडाळात, म्हणजे कुडाळातच असो आता आम्ही. हे बघा पाठीमागे रेल्वे स्टेशनचं रोड हा आणि आता आम्ही बाजारात जातलो असो, नाश्ता करतलो, कोट घेतलो आणि मग जातलो असो SSPM हॉस्पिटलला. तर चला पटापट जाऊया आपण. आणि आता वाजत दिले आहेत 11 आणि थंय दुपारपर्यंत बोलवले नाही हा, पोचतलो आम्ही आरामात दुपारपर्यंत थंय. तर चला जाऊया. आणि हे बघा सध्या ना असे दिवस काढूचे असत लागतात असत कोट नाहीमुळे, कारण अचानकच पाऊस इलो, भर मे महिन्यात इलो, कारण 10-12 दिवस आधीच पावसा नजेरी लावले ना, त्याच्यामुळे सगळ्यांची तारांबळ उडाली. आणि आम्ही पण हे बघा असे छत्री घेऊन फिरतो असो. तर चला आधी पहिलं कोट घेऊया, मग जाऊया पुढे. तर हय बघूया काय नवीन भेटता काय, हय जर भेटला तर घेतलो असो, नाहीतर मग 8 दिवसांपरत, कारण नवीन स्टॉक इलो इलो नसतलो ना, त्याच्यामुळे बघूया. चला चला.
नाही, मी नाही.
पाटी काय आहे आता?
ती लहान साईज आहे.
एक्स्ट्रा आहे ना?
ते बॅगसाठी आहे.
हां हां हां.
बॅग वगैरे असतात ना.
तर मंडळींनो ना फायनली घेतलं असं कोट. आता पाऊस पण कोट घेतला आणि पाऊस गेलो, बघला कसं पाऊस आतो, एक नंबर तो नाटकी. तर चला जाऊया आता पडव्यात SSPM हॉस्पिटलला. आधी नाश्ता करतलो मग जातलो असो, कारण काहीतरी खाऊ गया, त्यानंतर थंय जाऊ गया. चला जाऊया. हे बघा आणि असं कुडाळचं वातावरण, समोरच्या साईडीक सगळे काळे ढगत आणि उन्हाचं काय नाव मग निशाण नाही सध्या. चौथा दिवस माका वाटतं आता ऊन काय येणार नाही, सगळा काळोख करूनच ठेवलं ना. चला आता हय खाऊया, थोडासा नाश्ता करूया आणि जाऊया. तर फायनली आमचा इला नाश्ता, जाम भूक लागली, खाऊन देतो आणि जातो आता. तुमका हवं तर तुम्ही पण यावा. हा करा. हो बघा बकासूर करू आता खाऊ तो ऐकायचो नाही. तर मंडळी हा बघा या साईडला गेट हा SSPMचो आणि या साईडला SSPM hospital हा. तर आता जातो असं, बघूया पटकन देतलो आणि येतलो असं.
पाठीवर गेलो आहे ना तरी नाही म्हटलंच तरी 1 किलोमीटर आहे ना अंतर रे.
1.5-2 किलोमीटर, 1.5 किलोमीटर.
हा हा, 1.5 किलोमीटर तर असाच इथून, म्हणजे जी कमान आहे ना आता दाखवलंय ती, तिथून हॉस्पिटल 1.5 किलोमीटर आतमध्ये असाच. बघा फायनली इला असं हॉस्पिटल जवळ आणि आता जात असो आतमध्ये.
ब्लड देऊक जाऊचा पेशंट. हो, डोनेट.
चला जाऊया. हॉस्पिटल तुम्ही बघू शकता केला मोठा आहे SSPMचा. तर नजर जाय तकडे हॉस्पिटलच असा. खय खयडे खाली साईडला असा ब्लड सेंटर, तर इतर जात नाही आता आम्ही.
नंबर सांग पुढचा 55450. 1550.
तर मंडळींनो ना आता ना वैभव बघा काय खाता, बिस्कुट नको माका खातो. आणि तो बघा तो कुणाल नांदोसकर हा, तर त्याने पण केले, तर त्याने पण केले ना असा ब्लड डोनेट. दोघ जणांनी केलं नाही, अजून दोघ जणांची रिक्वायरमेंट होती, म्हणजे टोटल 4 जणांची होती. त्यातले 2 हे बघा, एक गेलो येऊ ना, अजून एक येऊचो असा, बघूया.
हा, मग येतो.
तर हे बघा ह्यो आता चाय पिता, मजा बाबा.
ते अजून पाहिजे तर सांगा.
अजून लागला तरी पण देत ना बरं, मजा खावा.
पाणी जास्त घ्या फक्त.
तर मंडळींनो ज्या कामाक आम्ही इल्लेलो ना SSPM हॉस्पिटलमध्ये रक्तदान करूक, तर ता तर झाला. आणि ह्या असा त्याचा सर्टिफिकेट ह्या बघा, आणि वैभवान केला ना रक्तदान, तर हेकाच घेऊन इल्लेलं आहे मी <laughs> ब्लड डोनेट करूक. तर ना आता आम्ही जात असो कलर घेऊ, कारण कलर घेऊचो असा. तर ह्या काम मेन होता तर ता केलो आणि आता जात असो कलर घेऊ. त्याच्यानंतर मग जातलो असो घरा, ओरस मार्गे जायचा, तर ओरस मार्गे जातलो असो घरा.
ओरसला ओरस मार्गे का?
तर चला जाऊया आता कलर घेऊ. बघा या साईडीन पण वाट असा आणि या साईडीन पण वाट असा जाऊ.
इकडे कसाला जातलो, इकडे आपण
तर या साईडीन ना कसाला बाहेर म्हणजे पडव्यात बाहेर पडतलास, आणि या साईडनं गेलास ना की जो आपलो मुंबई गोवा हायवे जो खरियवाडी ना, ती नाही खरियवाडीत ना, हां खरियवाडीत जातलो डायरेक्ट कसालच्या.
इकडे मुंबई गोवा हायवे.
तर मंडळींनो ना आभाळमाया ग्रुप आहे ना, तर तो फक्त रक्तदान शिबिरच ऑर्गनाईज नाही करत, तर अशा पद्धतीने ना म्हणजे जेव्हा रुग्णाक ना गरज असतात ज्या हॉस्पिटलमध्ये रक्ताची, तर थंय पण डायरेक्टली डोनरची व्यवस्था करून ना डायरेक्टली पाठवतात आणि थंय ऑन the spot रक्तदान पण करून घेतात आभाळमाया ग्रुप. तर ह्या मेन वैशिष्ट्य असता आभाळमाया ग्रुपचा. तर आणि रक्तदान शिबिरचे ना आभाळमाया ग्रुपचे जे व्हिडिओ असत तर ते माझ्या चॅनलवर पण असत, तर मी ती लिंक तुमका डिस्क्रिप्शनला टाकून देतले. तर तुमका जर बघूचे असतील तर नक्की थंय जाऊन बघा आणि आमच्या आभाळमाया ग्रुपचे जे व्हिडिओ असत तर त्यांका नक्की लाईक करा. त्यात असो कसारला कारण थंय कलर घेऊचा आणि थंय ना मग जातलो असो ओरोसला. तर चला जाऊया. तर हे असत कलरचे शेडी, त्या साईडीक चेक करता अशी शेडी येणार अशी. तुम्हाला कुठची पाहिजे आहे?
म्हणजे काय?
तर फायनली दोन घेतलं असं, हे दोन शेडी घेतलेले आहेत आणि दोन शेडींचाच बिल किती आला रे? खूप झाला. <laughs>
160 रुपये.
नाही नाही,
दोन शेडी साईबाबांसाठी घेतलेली स्पेशल साईबाबांसाठी.
तर आमचे दररोजचे असं ते हयच घेतो आम्ही.
हा, स्पेशल शेड साईबाबांसाठी.
स्पेशल शेड असत.
तर आम्ही दररोज हयच घेतो.
माका लिंक पाठवलं मारलं काय.
होय होय, तर आम्ही दररोज हयच घेतो कलर, काय बारीक सारीक असलो तरी आम्ही हयच घेतो. तर या बघा ही छत्री आधी मी ना घेऊ ती. आणि हय त्यांचा हार्डवेअर सुद्धा ह्याचा बघा बाजूकचा त्यांचाच. तर आम्ही कोट घेतला असं, पण तेव्हा घेतल्यापासून ना पावसाचो एक थेंब पडणार नाही, एक थेंब म्हणजे किती ना नाटकी पाऊस तो बघा, म्हणजे तुम्ही काय बोलतले का आता. फायनली अचानक आपल्या समोर आलेली आहे चिकन थाली. अचानक भयानक. चला ही खाऊन घेतो कारण वाजले आहेत किती वाजले? 3:30. तर बघू खाऊया मस्तपैकी आणि जाऊया घरात. मंडळी आताच ना बघला जेवलो आता आम्ही. जेवचं नाही होता, नाश्ता केलेलो मगाशी, ताजिराच नाही होता, पण अचानक भयानक झाला ठरला जेवता, तर जेवलो पण, कारण 3:30 वाजलेले. तर आता झाला फायनली, आता जात असो घरात. तर आता मी यो व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि यो पावसा ना तो बघा कोट घातल्याच जाता,
कोट घातलं की पाऊस जाता, कोट काढलं की परत येता.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.